नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर आज आपण एक असं प्रोडक्ट पाहणार आहोत की जे आपल्या आरोग्याशी निगडीत आहे. ही आहे कास्य थाळी मसाज मशीन. म्हणजे पौराणिक काळामध्ये काशाची वाटी असायची मसाजसाठी, तर हे कास्य थाळी मसाज आहे. तर आपण आज मसाज सेंटरला भेट देतो आहे. तर तुम्ही खाली पाहू शकताय, माझ्या पायाखाली आहे ती मसाज मशीन आहे आणि त्या मशीनवरती तुम्हाला डॉट डॉट ठिपके दिसतात, ते ठिपके आहेत ॲक्युप्रेशर पॉईंटचे. आणि या मशीनवर आता तुम्हाला दिसत असेल की माझ्या पायाला काळसरपणा येतो आहे. तर काळसरपणा यायचं कारण का असतं की आपल्या शरीरामध्ये जी टॉक्सिन, उष्णता असते किंवा जहरीले तत्व असतात शरीरामधले काय, ते संपूर्ण आपल्या शरीरातून असे बाहेर निघतात. पूर्ण आपले तळपाय काळे आणि मशीनसुद्धा अक्षरशः काळी पडते. त्यातून तुम्हाला नंतर थोडंसं लिक्विड झालं त्याचं की खाली एक ट्रे असतो, त्या ट्रेमध्ये ते काळं पाणी सगळं साचतं आहे तुम्हाला. तर अतिशय छान अशी मसाज हे ना आपल्या पायाला होते. आता पायाला मसाज केल्यामुळं काय होतं, ज्या लोकाला शुगरचा त्रास आहे त्यांचा जी पायाला वेदना संवेदना असतात ते जाणवत नाहीत. तर या मसाजमुळं आपल्या पायाला जी संवेदना असतात ते जाणवतात. अधिक आपल्या शरीराचे जेवढे काही पॉईंट असतात मुख्य, ते सर्व पॉईंट आपले तळपायामध्ये असतात आपल्या. तर तुमच्या लिव्हरचा असू द्या किंवा डोळ्याचा असू द्या, नाक कान घशाचा असू द्या किंवा जी नसा असतात मानेच्या मणक्याच्या, ही सर्व आपल्या तळपायामध्ये असतात. तर तळपायाची मसाज म्हणजे सर्व संपूर्ण शरीराची मसाज. तर या पद्धतीनं आपण ह्या शरीराला मसाज देऊ शकतो. हे जर बेनिफिट एखाद्याला उष्णता असेल तर ती उष्णतेसाठी तर ही रामबाण उपाय आहे. कुणाला पित्ताचा त्रास असेल, वातीचा त्रास असेल, त्यासाठी तर हे एकदम एक नंबर प्रोडक्ट आहे. तर ते सकाळ संध्याकाळ ही जी मसाज घ्यायची, ज्यांना वात आहे, थेटे येतात, पायाला पिंढऱ्याला गोळे येतात, टाचांना भेगे पडतात, ज्यांना अतिउष्णता आहे, या सर्व लोकांसाठी ही मशीन म्हणजे एक वरदान आहे मित्रांनो. आणि हिचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. ही कांस्य धातूची थाळी आहे आणि ह्याला ॲक्युप्रेशर पॉईंट असतात. तर ह्या मशीनची सिस्टीम अशी आहे की 5 मिनिट तुम्हाला डाव्या साईडनं फिरणार आणि 5 मिनिट तुम्हाला उजव्या साईडनं फिरणार. आता तुम्ही पाहू शकताय मशीन आपली थांबलेली आहे, 5 मिनटं झालेले आहेत. तर थोडंसं पायवर घेतो आहे. तर यानंतर आपली आता ही डाव्या साईडनं फिरायला चालू झाली. म्हणजे काय होतं, सवाशी मसाज केली जाते आणि उलटी पण मसाज केली जाते. तर एक 10 मिनिट हे मशीनवर आपल्याला मसाज घेता येते आणि ह्याचा चार्जेससुद्धा एकदम नॉमिनल असतो. जी सामान्य माणूस, गरीबातला गरीब कुणीही या मशीनचा फक्त चार्जेस आहे 50 रुपये, ते बी 10 मिनटासाठी. तर एका टायमाला आपण बाहेर टपरीवर गेलो किंवा चहा पाण्याला गेलो तर 100-150 आपला खर्च होतो. तर आपल्या आरोग्यासाठी फक्त आपल्याला 50 रुपये ह्याचा चार्जेस लावलेला आहे. आणि हे जे पॅकेज पण असतात, तुम्हाला जर ही मशीन चांगली वाटली, तुम्ही एकदा ह्याच्यावरती बसले, पाय ठेवले आणि तुम्हाला असं वाटेल की आपण खरंच बघा, हे तुम्हाला खाली काळं दिसत असेल तर हे आपल्या शरीरातलं ऑइल असतं.
जी काय घाण निघले ही संपूर्ण ह्या ट्रेमध्ये जमा होते. तर या पद्धतीची ही कास्य थाळी मसाज आहे. आणि प्रत्येक मानवानं सध्याच्या काळामध्ये तरी या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्य प्राण्यानं या मशीनद्वारे मसाज करावी म्हणजे करावीच, कारण आपल्या शरीरामध्ये जी काही जहरीले तत्व अन्नातून, पाण्यातून किंवा अशा अनेक दुसऱ्या पदार्थातून गेलेले असतात, तर त्याला बाहेर काढण्यासाठी अत्यंत उपयोगी. ज्यांना झोप येत नाही त्या लोकांसाठी ही एकदम वरदान आहे. झोप शांत लागते, मणक्याचा त्रास आहे, स्नायूचा त्रास आहे, कमरदुखीचा त्रास आहे, तर या पद्धतीची ही मशीन आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच GR सेल्सतर्फे आपल्या सेवेत सादर होणार आहे फूट मसाज मशीन.